महाविकास आघाडी, आप, इंडिया फ्रंट आणि घटक पक्षांच्या वतीने येत्या 24 तारखेला काँग्रेस भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष संजय मोरे, गजानन थरकुडे आदींनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. येत्या 24 तारखेला पुणे, शिरूर आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची आढावा बैठक काँग्रेस भवनच्या मैदानावर होणार असून शरद पवार हे यावेळी मुख्य मार्गदर्शक म्हणून उपस्थित असणार आहेत. याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, शिरूरचे खासदार अमोल कोल्हे, बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे हेही बैठकीला उपस्थित राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेला माजी आमदार दीप्ती चौधरी, काँग्रेसच्या संगीता तिवारी उपस्थित होत्या.
येत्या 24 तारखेला दुपारी 3 वाजता महाविकास आघाडी आणि ऑल इंडिया फ्रंटची बैठक, कार्यकर्त्यांचा मेळावा या ऐतिहासिक काँग्रेस भवनाच्या पटांगणावर होतोय आणि आपल्याला कल्पना असेल, येणाऱ्या आगामी लोकसभेसाठी या काँग्रेस भवनमध्ये स्वतः शरद पवार साहेब येत आहेत, आदित्यजी ठाकरे येत आहेत, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार हंडोरे साहेब आणि इतर सर्व पक्षाचे, मग आप असेल, जनता दल असेल, बहुजन वंचित आघाडी असेल, त्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष असेल, CPI, CPM असेल आणि बाकी विविध संघटना, हे युक्रांचे डॉक्टर कुमार सप्तर्षींचे असेल, डॉक्टर बाबा वाढवांचे असेल, अशा संघटनासुद्धा या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आणि येणाऱ्या आगामी लोकसभेच्या तयारीसाठी आणि पुणे महाविकास आघाडी, महाराष्ट्र महाविकास आघाडीचा उमेदवार हा कसा निवडून येणार त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांकडे मार्गदर्शन होणार आहे.
या ठिकाणी संपन्न होणार आहे. काँग्रेस पक्ष असेल, शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष असेल, उद्धवजी ठाकरे साहेबांचा शिवसेना असेल, आम आदमी पार्टी असेल, त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्ष, युक्रांद, भाकप, माकप, जनता दल ही सगळीच मंडळी या मेळाव्यामध्ये सहभागी होत आहेत. राज्यातल्या 48 लोकसभा मतदारसंघातील 3 मतदारसंघाचा म्हणजे पुणे, बारामती, शिरूर या 3 लोकसभा मतदारसंघाचा हा मेळावा संपन्न होतोय. राज्यात 48 मतदारसंघातली ही सुरुवात आहे आणि पुण्याची निवड याच्याकरता या महत्त्वाच्या सगळ्या पक्षांनी केली, त्याबद्दल मी सगळ्या नेते मंडळींचे मनापासून आभार मानतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय नानासाहेबजी पटोले, आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब हे या सभेला संबोधित करणार आहे. आदरणीय पवार साहेबांनी माननीय अरविंदजी केजरीवाल साहेब आणि बाकीच्यांशी चर्चा करून या सगळ्यांना आता आपण राज्यातला हा पहिला मेळावा घेऊन सगळ्या मतदारसंघात आपल्याला जायला हवं अशा प्रकारची चर्चा केली आणि त्याच्या अनुषंगाने हा मेळावा काँग्रेस भवन या ठिकाणी संपन्न होतोय.